सकाळी भाजीसाठी फ्रीज उघडला, बघितलं तर भेंडी 2 दिवस झालं माझी वाट बघत होती. मग म्हटलं हिचा उद्धार करायचं लागणार. मग त्यासाठी केलं काय, जाडसर वाटलेलं शेंगदाण्याचं कूट, लाल तिखट, धणे पावडर, थोडासा कांदा लसूण मसाला आणि वरनं टाकलं मस्तपैकी आंबट दही. आता यात टाकायचं मीठ. हे मिश्रण घ्यायचं छानपैकी मिक्स करून आणि ह्या पोट फाडलेल्या भेंडीमध्ये टाकायचं बघा भरून. आता ही भरलेली भेंडी मस्त 15-20 मिनिट मुरत ठेवायची बरं का, भाजी खूप टेस्टी होते. फोडणीसाठी मस्त कडकडीत तेल गरम झालं की थै थै नाचायसाठी जिरे मोहरी टाकायचे. त्यांचा डान्स संपला की यात टाकून घ्यायचं जाडसर वाटलेलं भरपूर लसूण. लसूण लालसर झाला की यात टाकायची ही भेंडी आणि छान घ्यायची परतून. आता या भेंडीला छानपैकी एक मस्तपैकी वाफ देऊन घ्यायची. मस्त अशी आंबट चवीची झाली बरं का आपली भेंडी तयार. आता बघताय वाट कशाची, घ्या आस्वाद. आणि लक्षात आहे ना, सुगरण मी तुम्हाला करणारच.